शिंदे आणि devendra fadnaviसांमधील यंदाचा राजकीय वाद हा आता अगदीच विकोपाला गेल्याचं चित्र दिसतंय. म्हणजे यापूर्वी या दोन नेत्यांमध्ये कधी वाद किंवा मतभेद नव्हते का? तर निश्चितच होते, पण ते वाद कधीही सार्वजनिक ठिकाणी उघडपणे त्यांच्या देहबोलीतून दिसले नाहीत. पण यावेळी ते दिसले, तेही आजच. आजच्या एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde एकत्र होते आणि तरीही एकत्र असून ते नसल्यासारखेच होते. पूर्ण वेळ फडणवीसांकडे पाठ करून राहिलेल्या एकनाथ शिंदेंची ही नाराजी निश्चितच साधी नाहीये. एकंदर स्थिती गंभीर असल्याचे हे संकेत तर नाहीयेत ना, अशा चर्चा आता आज व्हायरल झालेला जो व्हिडिओ आहे त्यानंतर उपस्थित होत आहेत. पण नेमकं आज असं काय घडलं, तो व्हायरल व्हिडिओ नेमका कसला आहे आणि तो व्हिडिओ पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते सगळं आता आपण पाहणार आहोत आणि लगेच या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिंदे नाराज झाले की त्या पहिले आपल्या दरेगावी जातात, नाही तर दिल्लीमध्ये शाह भेटीसाठी रवाना होतात, हे आता संपूर्ण महाराष्ट्राला पक्क माहिती आहे. नुकतेच महाराष्ट्र भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाने त्रस्त होऊन शिंदे दिल्लीमध्ये गेले, त्यांनी शहा यांची भेट घेतली आणि तिथे पद्धतशीरपणे फडणवीसांविषयीची तक्रार शिंदेंनी केल्याचं अनेक प्रसिद्ध माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्यानं सांगितलं. पण amit shah यांनी माझं सर्व लक्ष या घडामोडींकडे आहे असं सांगत शिंदेंना काही फारसा सकारात्मक प्रतिसाद दिला नाही असंही माध्यमं सांगतात. त्यामुळे कुठेतरी केंद्रीय नेतृत्वानं फडणवीसांना अभय दिल्याचं किंवा पाठीशी घातल्याच्या एक प्रकारच्या चर्चा या राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागल्या आणि याची जी नाराजी आहे ती आता शिंदेंच्या देहबोलीमध्ये स्पष्टपणे दिसते. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज दिसलेलं एक दृश्य हे शिंदे नाराज आहेत असं ठोस म्हणता येईल इतकं बोलकं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही बघा आणि तुम्हाला काय वाटतं ते सांगा. बघा, दिल्लीहून किमान मुंबईमध्ये परतल्यानंतर तरी शिंदेंची नाराजी कुठेतरी निवळेल असं म्हटलं जात असतानाच मुंबईत सुद्धा तेच चित्र दिसलं.
आज हुतात्मा चौकातील कार्यक्रमामध्ये अभिवादन करताना मुख्यमंत्री devendra fadnavis आणि eknath shinde हे आमने सामने आले. दोघांनी एकमेकांना नमस्कार केला, मात्र त्यामध्ये नेहमीची देहबोली आणि उत्साह अजिबात दिसला नाही. इतकंच काय तर तितका संवाद सुद्धा या नेत्यांमध्ये झालेला दिसत नाहीये. बघा, इतकंच काय तर अभिवादन करून म्हणजे हुतात्मा चौकाच्या ठिकाणी अभिवादन केल्यानंतर पुढचा बराच वेळ हा शिंदेंनी फडणवीसांकडे जी पाठ फिरवली ती कायमचीच. ते त्यानंतर फडणवीसांकडे वळलेले दिसत नाहीयेत. तिथे उपस्थित इतर नेत्यांशी शिंदे बोलतायत आणि फडणवीस मागे एकटेच दिसतायत. त्यामुळे दोघांचे चेहरे बरंच काही बोलून जात आहेत. चेहऱ्यावर ना स्मितहास्य आहे ना आपुलकी, उलट नाराजी आणि अस्वस्थता या दोन्ही नेत्यांच्या चेहऱ्यावर दिसते. हुतात्मा चौकातील कार्यक्रमामध्ये अभिवादन करताना शिंदे आणि फडणवीसांची ही देहबोली म्हणूनच चर्चेचा विषय ठरते. त्यामुळे mahayuti मध्ये सर्व काही आलबेल नाहीये हे स्पष्ट होतंय. बघा, बिहारच्या शपथविधी सोहळ्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार एकत्र गेले. त्या सोहळ्यामध्ये सुद्धा ते दोघेही नेते एकत्र होते, पण शिंदेंचा या सगळ्यातला अलिप्तपणा हा प्रकर्षानं दिसून आला, कारण त्याच वेळेला त्यांचा दिल्ली दौरा झाला. मुंबईमध्ये तरी किमान तसं दिसणार नाही. अंतर्गत तणाव हा या नेत्यांच्या देहबोलीत नेहमीसारखाच आताही दिसणार नाही अशा पद्धतीच्या अपेक्षा होत्या, पण शेवटी त्या दिसल्याच आहेत. mahayuti मध्ये सर्व आलबेल आहे असं इथले नेते सांगतात, सर्व पक्षांचे नेते सांगतात. आमच्यात भांडणं लावू नका असं विरोधकांना म्हणतात आणि माध्यमांना सुद्धा म्हणतात. पण सत्य काय आहे हे mahayuti तल्या लोकांना आणि त्या पक्षातील नेत्यांना निश्चितच माहिती आहे. आता आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय? eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यात सर्व काही ठीक चालू आहे की नाही? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.